महानगरपालिकेच्या उद्यान विभागाकडून मौलाना अब्दुल कलाम आझाद संशोधन केंद्राशेजारी चार कोटी रुपये खर्च करून भव्य रोज गार्डन उभारलं होतं. परंतु गुलाबाच्या झाडाची देखभाल दुरुस्ती न झाल्याने अवघ्या पाच वर्षात गार्डन बंद करण्याची वेळ मनपा प्रशासनावर आली आहे.
शहरातील नागरिक आणि पर्यटकांसाठी सुंदर गुलाब वृक्षांनी भरलेले उद्यान डॉक्टर मौलाना अबुल कलाम आझाद संशोधन केंद्र शेजारी असलेल्या जागेवर रोज गार्डन तयार करण्यात आले होते. दोन हजार बारा पासून या ठिकाणी गुलाब पुष्पाचे गार्डन उभारण्याचे नियोजन असताना दोन हजार एकोणवीसला रोज गार्डन सुरू करण्यात आले. उटी शहराच्या धर्तीवर रोज गार्डन तयार करण्यात आले होते. यासाठी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची एक टीम उटी शहराचा दौरा करून आली होती. मजनू हिल परिसरात साधारण चार कोटी रुपये खर्च करून विविध प्रजातींचे गुलाब पुष्पाच्या रोपांची लागवड करून भव्य रोज गार्डन उभारण्यात आलं होतं. तसेच या गार्डनला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत होता. तिकीट दर असल्याने यातून मनपा उद्यान विभागाला आर्थिक उत्पन्न मिळत होतं. परंतु गेल्या काही दिवसांपासून या झाडांची देखभाल दुरुस्ती करण्यात आली नसल्याने संपूर्ण गुलाबाची झाडे सुकली होती. त्यामुळे मनपा प्रशासनाकडून गार्डन बंद करण्यात आले असल्याचा नामफलक लावण्यात आलाय. महानगरपालिकेच्या वतीने लवकरच तेवीस एकर क्षेत्रावर नवीन सेंट्रल पार्क उभारण्याचे नियोजन असून त्यात पुन्हा रोज गार्डन सुरू करण्यात येईल अशी माहिती उद्यान विभागाकडून देण्यात आली आहे. स्थायी समिती सर्वसाधारण महासभेमध्ये लोकप्रतिनिधी नगरसेवक सतत मनपा प्रशासनावर आरोप करतात की प्रशासन नेहमी वेगवेगळे उपक्रम खाली प्रयोग करतात आणि ते उपक्रम काही दिवसांनी बंद पाडतात. यात करोडो रुपयांची उधळपट्टी होते. शहरात अशा अनेक नवनवीन प्रकल्प करोडो रुपये खर्च करून उभारण्यात आले, परंतु काही वर्षात त्याची योग्य देखभाल दुरुस्ती न झाल्याने बंद पडली. हीच परंपरा सध्या सुरू असल्याची चर्चा होतीये.